आणि मी आणि सर्वसामान्य म्हणजे धनशक्ती, एका नावाची ताकद, बारामतीत वर्गणीला दादागिरी, लोकांना दादागिरी, हे सगळं मोडून सर्वसामान्य लोकांनी मला मतदान केलं. जेव्हा की माझा अर्धा खाटी गल्लीचा भाग पंधरा तोडला होता आणि मला सगळा नवीन भाग होता सटवाजी नगर हा, त्या एरियातल्या लोकांनी मला सगळ्यांनी साथ दिली.
अजून निकालच नाही माझ्या अजून, तुम्ही अगोदरच कसं देताय?
आयुष्यभर मला सगळे पत्रकार बांधवांनी साथ दिली, आता पण सगळ्यांनी साथ दिली.
अजून राऊंडच नाही डिक्लेअर.
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आपा, तुम्ही खरं तर अजित पवारांचे कार्यकर्ते म्हणून ओळखला जाता, पण आता तुम्ही अपक्ष निवडून आलाय, कुणाकडे जाणार आहे?
मी अजितदादाचाच आहे की
अजित पवारांकडे परत जायचा विचार आहे का?
आता तर मी सगळ्या जनतेबरोबर आहे आणि सगळी जनताने जी सांगन ती मी करणार आहे. कारण कोणतरी कानाच्या कान दादाच्या कानात सारखं माझ्याबद्दल बोलायचं. मी दोन हजार एकला, ऐका ना, मी दोन हजार एकला निवडून आलतो अजय दादांमुळं. दोन हजार सातला परत माझं रेसमध्ये तिकीट होतं की दादांच्या कानात कोणतरी काहीतरी बोलला, पडलाय तो टॉवर बरं का. आणि परत दोन हजार बाराला कोणतरी दादाच्या कानात बोललं, परत ते टावर आता पडलेलं आहे बरं का. परत सतराला दादाच्या कानात कोणतरी काहीतरी बोललं, आता पण दादाच्या साडेबारा वाजेपर्यंत माझं नाव होतं, परत दादाच्या कानात कोणतरी काहीतरी बोललं. पण शेवटी जनतेने मला सांगितलं की
तुम्ही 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 आता म्हणताय टावर पडला, सातत्यानं कोणतरी कानात बोलतंय, मग असं असताना अजित पवारांनी तुम्हाला डावललं त्यांच्या सांगण्यावरून, मग आता परत तुम्ही जाणार का अजित पवारांकडे?
अहो टावरकडं टावरकडं लिंबू येईन, माझ्याकडं भोलेनाथ आहे. भोलेनाथ साधा आहे, भोलेनाथ भोलेनाथ भस्मधारी, टावर लिंबूधारी.
टावर नेमका कोण आहे? कोण आहे तो? तुम्ही टावर म्हणताय, टावर म्हणताय, कोण टावर आहे तो?
आता
आपा, आपा तुम्ही म्हणताय टावर आहे, अजितदादांच्या कानात बोलतोय, नेमका कोण टावर आहे?
सगळं आजच वय. अहो पाच वर्ष आता ती टॉवरचं खालचं फुटिंग काढायचंय आणि ते घालवायचंय.
जाहीरपणे सांगा आप्पा. आप्पा, आप्पा नाव सांगा, टावर कोण आहे?
सर्व सर्व मतदार सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद.
टावर कोण आहे?
सर्व पण
दादा जाणार परत भूमिका काय तुमची?
दादांनी मला सोडलंच नव्हतं, मी निवडून आलो असतो का? तुम्ही वेड आहेत का?